मला वाटतं ते काला त्यांचा निर्णय झाला असेल कनेश पद्धतीचा निर्णय घेण्याचा आला असेल कमाल पद्धतीची कल्पना होती आजही आमची मानसिकता सगळ्यांची मनात की काय हा विषय झाला परंतु शेवटी निर्णय त्यांनी घेतलेला असेल सरकारच्या बनण्यात त्यांच्या मित्रपक्षांनी घेतला असेल तर त्याला आम्ही काय बोलू शकत नाही की घाई का केली का नाही केली त्याचं उत्तर ते देऊ शकते एकत्र बसल्या असतील असतील अपेक्षा व्यक्त केली होती तशा पद्धतीने त्यांनी चर्चा केली असती तर पवार साहेबांच्या विषयाला जे खरी अंतिम इच्छा होती पूर्ण करण्याच्या संदर्भात शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनेकपणाने बांधील असेल खरी गोष्ट आहे की दुःख होतं सगळ्या महाराष्ट्र दुःखात कुटुंब त्यांचं दुःखात गुरलेलं आहे आम्ही सगळे दुःखात आहोत त्यामुळे या विषयाच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारची चर्चा नव्हती त्यांची त्यांचा तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे पक्षाचा अधिकार आहे मला वाटतं ते काल अचानक त्यांचा निर्णय झाला असेल अनेक पद्धतीचा निर्णय घेण्याचा आला असेल आम्हाला पण त्याची कल्पना नव्हती पण आम्ही जेव्हा भेटलो तेवढं सांत्वन केलं आम्ही बरोबर आहोत अशा प्रकारची तिथं आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आणि त्यानंतर आता हे आज तर आम्हाला सुद्धा वर्तमानपत्रातून आणि रेडिओमध्ये कळलेलं आहे साहेब पण एवढी गडबडका केली जाते कारण अगदी सावडण्याचा विधी काल झाला मग असं असताना एवढी गडबडका म्हणजे कशासाठी नाही आता उत्तर मी देऊ शकत नाही कुठे कशी आहे भावना प्रत्येकाच्या असतात आम्ही आमची भावना आहे आम्ही कुठल्या प्रकार प्रचार वगैरे कुठल्या प्रकार न करता कारण तीन दिवस आम्ही हे करण्याचा प्रयत्न केला आजही आमची मानसिकता सगळ्यांची महाराष्ट्राची काय हा विषय झाला परंतु शेवटी निर्णय त्यांनी घेतलेला असेल सरकारच्या बनल्या त्यांच्या मित्रपक्षांनी घेतला असेल तर त्याला आम्ही काही बोलू शकत नाही ते काही का केली का नाही केली त्याचं उत्तर ते देऊ शकते साहेब या सगळ्यात पवारसाहेबांना कुठेतरी आंदोलन ठेवायचा प्रयत्न होतो असं वाटतं का या सगळ्यात हा पवारसाहेबांचा विषय येत नाही ना हा त्यांच्या पक्षाचा विषय येतो हो। हा जर पवार कुटुंबीय एकत्र बसले असते चर्चा झाली असती जशी आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती तशा पद्धतीने त्यांनी चर्चा केली असती तर पवारसाहेबांचा विषय आला असता ले ले हा त्यांनी घेतलेला कुटुंबाने त्यांनी बरोबर त्यांच्या पक्षाने घेतलेल्या नेत्यांनी हा निर्णय आहे त्यामुळे पवार साहेबांचा काय विचाराचा संबंध येतच राहील साहेब साहेब सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतरा तारखेला एक बैठक झाली असा रेफरन्स देण्यात येतोय त्यामध्ये शरद पवार साहेबांसोबत अजित पवार अजितदादा सुद्धा होते त्यासोबत आपण ही त्या बैठकीतल्या व्हिडिओमध्ये दिसताय यामध्ये अशी चर्चा झाली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एकत्र येतील एक एक मर्ज होतील अशी चर्चा त्या बैठकीत झाली होती का आणि जर झाली असेल तर आता पुढे काय आपली चर्चा त्याबाबत आहे का काही मी परत मागे त्या दिवशी परत सांगितला हा विषय दादा गेल्यानंतर लगेच काढणं योग्य नाही याची मला कल्पना आहे तरी सुद्धा ज्यावेळा आम्ही नेत्यावर प्रेम करतो पक्ष वेगळे झाले कुटुंब वेगळे झाले तर दुःख आहे ज्यावेळेला आम्ही व्यक्त करताना आम्ही हीच भावना केली की अजितदादांचं जे खरी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या संदर्भातही शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने त्या ठिकाणी बांधील असेल हा राजकीय स्वार्थ नव्हता शेवटी प्रत्येक पक्षाचा निर्णय प्रत्येकाला घ्यायचा असो चर्चा झाली होती का शंभर टक्के झाली होती जयंत पाटील साहेबांच्या बरोबर आमच्या बरोबर सुप्रियाताई होते आम्ही हर्षवधन पाटील वगैरे आम्ही बरेच नेते मंडळ होते पवार वगैरे पहिली जगपटनाबरोबर चर्चा दोन तीन झाल्यानंतर आले हे आताच नाही महानगरपालिका नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्याला स्पीड घेतला त्याच्या अगोदर पण चर्चा झाली होती परंतु काही अडथळे आले असतील त्याच्यानंतर नगरपालिका नंतर नंतर नं नगरपंचायतीनंतर लगेच घेतली त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती तर विलिनीकरण अगोदरच झालं असतं पण जिल्हा परिषद पंचायत समिती लागली आज लागली आणि दोन्ही पक्षाच्या बैठका घ्यायच्या म्हटलं वेळ मिळाला नाही म्हणून बारा तारखेच्या बैठकीला हा निर्णय झाला की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आणि बारा तारखेनंतर लगेच निकाल लागला की आपण पक्ष विलिनीकरणाचा निर्णय घ्यायची तरी दोन कारण होती एक कारण अजितदादा भावनिक नाही पवारसाहेबांची त्यांची अटॅचमेंट जी आहे ती कोणाला कळली नसेल मला माहीत नाही मग पवारसाहेबांच्या बद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आत्ता आहे त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंग व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदा व्यक्त केली त्याला अजून काय कारण असेल ते दादांना माहिती परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचा असलेला प्रेम तर त्यातून ते व्यक्त केलं आणि काही कारणांतो दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजेत मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होता याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला आम्ही सर्वांना मध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा आता अजितदादा नाही अजितदादा असते तर शंभर टक्के त्या नव्याने निर्णय घेतला असता काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या आता ते नाही आहेत त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही साहेब पण काही नेते जे आहेत राष्ट्रवादीचे जे दादांच्या सोबत होते त्यांचाच याबाबत असं म्हणते अशी काही बैठक झाली नव्हती किंवा अशी काही चर्चा झाली नव्हती असं बोलण्यात येते नाही आता असं आहे की मी मग अशीच सांगितलं एकदा हा आपल्या आपल्यासमोर आलेला आहे त्यामध्ये अजितदादांच्या बैठका झाल्या का नाही झाल्या याचं सत्यता आपल्यासमोर आहे चला ठीक आहे नसेल लागाय मग राज्यामध्ये आम्ही घड्याळावर कशाला लढतोय चर्चा झाल्याशिवाय लढतोय सातारा जिल्ह्याचं उदाहरण घ्या ना सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या इकडचे कार्यकर्ते माझ्या बरोबर सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आपोस होता सगळीकडे आम्ही मकरंद पाटील नितीन पाटील आम्ही सगळे बसलो होतो ना दादांचे त्यांच्यावर फोनवर चर्चा झाली होती सोलापूरला चर्चा झाली दादा रोज साडेसात आठला माझ्याशी चर्चा करत होते कुठे कुठे काय काय आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे कुठे एकत्र सभा करायच्या होत्या हे दादांनी सांगितलं होतं आता नेते मंडळी त्याच्याबद्दल त्यांना माहीत नसेल असं मला वाटत नाही पण मला वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा सुद्धा आता प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब असतील नवमलिक मलिक असतील वगैरे यांच्याशी माझा फेस टू फेस चर्चा झालेली आहे दादांनी सूचना केल्या होत्या जिथं जिथं महानगरपालिका होता तिथे तिथे आम्ही चर्चा करत होतो एकत्रितपणे निवडणूक लढवण्याच्या संदर्भात भूमिका आम्ही त्यावेळेला घेतली होती घेतलीच होती साहेब आता ही जी सगळी घडामोडी घडताय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची आता शक्यता आहे का आशा की अशा मावळी म्हणायचं की अजून चर्चा सुरू आहे काय मी मी त्या दिवशी सांगितलं की नेत्यांची अंतिम इच्छा जी आहे ती पूर्ण करण्याची आता कोणाला आम्ही तयार आहोत आता ही करायची का नाही करायची हा त्यांचा निर्णय आहे त्यांनी आज निर्णय घेतला तसा पक्षा ने ने? त्या पक्षाचा निर्णय त्या पक्षाने जो निर्णय घेतला त्यांनी घ्यावा आम्हाला त्यामध्ये आम्ही सकारात्मक होतो का होतो अजितदादांच्या बरोबर चर्चा आणि अजितदा आम्ही ती चर्चा पण केली की बाकीच्या नेत्यांशी आपल्या पक्षाच्या माझ्यावर सोडून द्या मी त्यांच्याशी बोललोय काही लोकांशी आणि मी तो निर्णय घेतलेला आहे मला तर कोणी विरोध करणार नाही अशी त्यांची स्पष्ट आहे अजितदाता फरकड होते आणि स्पष्ट शब्द ती भूमिका मांडलेली होती पण मला वाटतं की आता हा जर तर विषय आज येणार येणाऱ्या काळामध्ये ते चित्र स्पष्ट होईल बारा तारखेला एकत्र येण्याचा निर्णय अजितदादांचा होता दोन्ही पक्ष एकत्र करण्याचा निर्णय देखील पण अजित पवारांचा होता का हो शंभर टक्के शंभर टक्के होता आणि मी मी काय राजकारणाचं बोलतो बोलतोय असं नाही खोटं बोलत नाही खरोखरच असाच विषय होता तशीच चर्चा झाली होती आणि त्याच्या संदर्भामध्ये पवारसाहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथे गेलो होतो आणि पवारसाहेबांनी ही कल्पना दिली की आता भविष्यकाळामध्ये आपल्याला या सगळ्या एकत्र येऊन पक्ष मजबूतीने पुढे न्यायचा आणि ताकदीने चालवण्याचा निर्णय घ्यावा लागेल अशा पवारसाहेबांना मी त्या ठिकाणी माहिती दिली होती जयंत पाटलांच्या घरी हा विषय झाला पहिला जयंत पाटलांच्याकडे बैठका झाल्यानंतर परत जयंत पाटलांकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत पवार साहेबांच्या पवार साहेबांनी कल्पना दिली होती okay. okay. साहेब आता जे जिल्हा परिषद राहिलेले उमेदवार आहेत ते घड्याच्या नावर उभे राहिलेले तुम्ही एकत्र मिळून निवडणूक लढवत होता मात्र आता ह्यांनी वेगळा निर्णय घेतलेला आहे सुनीत्रादा ताई उपमुख्यमंत्री करून तुम्ही एकत्र नाही आता तर निवडून आल्यानंतर जे जिल्हा परिषद सदस्य असतील अध्यक्ष असतील हे नेमकी कोणाचे माहिती नाही आज हा विषय येतच नाही आज हा विषय येत नाही आज आम्ही सगळे एकत्रपणे या निवडणुकीला समोर जायचं दादांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल मला वाटतं सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेनी सगळ्यांनी दादांच्या जो काळातलं एक विजन होतं त्या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं उचलली होती ते करायचं असेल तर दादांच्या पाठी महाराष्ट्र उभा आहे आणि राष्ट्रवादीच्या पाठीमागं महाराष्ट्र उभा हो हे दाखवण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे येत्या जिल्हा परिषद कर पर पंचायत समिती निवडणुकीला आम्ही सगळेजण एकत्रितपणे त्या निवडणुकीला समोरलं ओके okay.